स्वारगेट एस.टी. स्थानकात उभी असलेल्या शिवशाही बसमध्ये 26 वर्षीय तरुणीवर बलात्कार झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे आणि हा प्रकार मंगळवारी रात्री घडला असून या संदर्भात संबंधित पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. प्राथमिक तपासानुसार पीडित तरुणी फलटणला जाण्यासाठी स्वारगेट स्थानकात आली होती आणि यावेळी आरोपी दत्तात्रय गाडे, वय वर्षे 36, यांनी तिला दिशाभूल करून दुसऱ्या बसमध्ये नेले आणि तिच्यावर अत्याचार केला. आरोपीवर शिक्रापूर येथे यापूर्वीसुद्धा गुन्हे दाखल असून तो सध्या जामिनावर बाहेर होता. या घटनेच्या गांभीर्यानं दखल घेत पुणे पोलिसांनी आरोपीच्या शोधासाठी 8 विशेष पथके तैनात केली आहेत. तसेच या प्रकरणात आणखीन कोणी सहभागी आहे का याचा तपास सुरू आहे. पुणे शहरातील महिलांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून महिला पोलीस प्रशासन रिपीट पुणे शहरातील महिलांच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातून पोलीस प्रशासन अधिक सतर्क झाले असून अशा घटनांना आळा घालण्यासाठी कठोर उपाययोजना राबवण्यात येणार आहेत. नागरिकांनी सुद्धा संशयास्पद हालचाली आढळल्यास तात्काळ पोलिसांना कळवावं असं आवाहन करण्यात येत आहे.